सकाळचे आठ वाजत आले होते. मोनिका घाईघाईने घरातली कामं करत होती. तिने मनोजला कितीतरी वेळा उठवण्याचा प्रयत्न केला, पण तो काही केल्या उठेना. शेवटी वैतागून तिनेच सगळं आवरलं. देवपूजा केली. घरात गोमूत्र शिंपडून वातावरण शुद्ध करत होती. तिच्या मनामध्ये एक विचित्र अस्वस्थता होती, जणू काहीतरी अघटित घडणार आहे याची पूर्वसूचनाच. तेवढ्यात काका आणि काकू गुरुजींना घेऊन आले. गुरुजींनी दारात पाय ठेवताच त्यांना एक तीव्र नकारात्मक शक्तीची जाणीव झाली. ते क्षणभर थांबले आणि मगच आत आले. काका सोफ्यावर बसले. मोनिकानी पाणी आणून दिले. गुरुजींनी शांतपणे घरातील वातावरण पाहू लागले. इतक्यात मनोज बाथरूममधून बाहेर आला. तो शांत होता, पण त्याची ती शांतता अंगावर काटा आणणारी होती. तो सोफ्यावर बसला. डोळ्यात एक वेगळाच प्रकाश होता. गुरुजींनी त्याचं निरीक्षण केलं आणि विचारलं, "काय झालं रे मनोज? इतका शांत का आहेस?" इतकंच विचारता मनोजच्या डोळ्यात एक वेगळाच राग दाटून आला. त्याचे डोळे लाल झाले, ओठ घट्ट मिटले गेले आणि तो दात खाऊन गुरुजींकडे बघू लागला. काही क्षणातच तो जोरजोरात ओरडू लागला, "माझा बदला घ्यायचा. सगळ्यांना संपवणार. एकालाही जिवंत ठेवणार नाही." मोनिका आणि काकू घाबरून गेल्या. मनोजचं डोकं तो भिंतीवर आपटू लागला. त्याच्या आधीच्या जखमांमधून पुन्हा रक्त वाहू लागलं. तो उठून थेट गुरुजींवर धावून गेला. मात्र गुरुजी शांत होते. त्यांनी त्यांच्या झोळीतून एक तांबडसर अंगारा काढून मनोजवर फेकला. अंगारा मनोजच्या अंगावर पडताच त्याच्या शरीरातून एक धूसर, काळसर आकृती बाहेर आली. ती आकृती क्षणभर हवेत थांबली आणि मग एका किंकाळीने अदृश्य झाली. त्याच वेळी मनोज खाली कोसळला. सर्वांनी मिळून त्याला भिंतीला टेकवून बसवलं. गुरुजींनी त्याच्या डोक्यावर हात ठेवून हळुवार मंत्र उच्चारले. वातावरण थोडं स्थिर झालं. मनोजच्या चेहऱ्यावरचा ताण कमी झाला. डोळ्यातील लालसरपणा मावळला. गुरुजींनी सगळ्यांना शांत राहण्यास सांगितलं. मनोजवर एखाद्या आत्म्याचा वाईट प्रभाव होता. त्याने त्याच्या मनावर कब्जा घेतला होता. पण आता तो बाहेर गेला आहे. यापुढे त्याला पूर्ण विश्रांती द्या आणि दररोज देवघरात दिवा लावा. जे काही घडलं तो त्याचा दोष नाही, परंतु काळजी घेणं गरजेचं आहे. मोनिकानी अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी गुरुजींचे पाय धरले. घरात पुन्हा एक शांतता पसरली होती. पण आता ती भीतीची नव्हती. ती होती.
निघून गेलेल्या संकटानंतरची शांतता. मोनिका आणि मनोजचं आयुष्य गेल्या काही महिन्यांपासून अजीब गुंतागुंतीत अडकलं होतं. तोच "मला सोड, मला इथे नको राहायचं, मला घेऊन जा." हे ऐकून मोनिका घाबरली. मनोजचं वागणं दिवसेंदिवस विचित्र होत चाललं होतं. तो कधीही हसत नसे, रात्रभर झोप येत नसे आणि कधीकधी आपल्याशीच बोलत बसायचा. मोनिकाला वाटत होतं की काहीतरी गंभीर आहे, पण नेमकं काय, तेच तिच्या लक्षात येत नव्हतं. एक दिवस मनोज अचानक जोरजोराने ओरडला. तिने लगेच गुरुजींना बोलावले. गुरुजींनी सर्व घर नीट पाहिले. मनोजच्या खोलीत बराच वेळ ध्यानधारणा केली आणि म्हणाले, त्याची काहीतरी इच्छा अपूर्ण राहिली आहे. ती आपल्याला शोधून काढावी लागेल. त्यानंतर या त्रासावर उपाय होऊ शकतो. पण त्याच्याजवळ खूप काळजीपूर्वक राहावे लागेल. त्याच्या जीवाला धोका आहे. मोनिका हादरली. मनोजच्या उशाशी गुरुजींनी काही पवित्र वस्तू ठेवल्या आणि उद्या सकाळी परत येण्याचं वचन देऊन ते निघून गेले. मोनिकाने लगेच मनोजच्या आई-वडिलांना बोलावून घेतले. एकटीने ती आता मनोजला सांभाळू शकत नव्हती. रात्रभर मनोज बेचैन होता. मध्यरात्री त्याने आतून दरवाजा बंद करून घेतला. कोणालाही आत येऊ देत नव्हता. कधी तो जोराने हसत होता, कधी रडत होता. सगळे घाबरून गेले होते. मोनिकाने दरवाजाबाहेरून त्याला समजावण्याचा प्रयत्न केला, पण आतून फक्त विचित्र शब्द आणि ओळखीचे नसलेले आवाज येत. दुसऱ्या दिवशी सकाळी गुरुजी त्यांच्या सहाय्यकासह परत आले. त्यांच्याकडे काही विशेष सामान होतं. पूजेचे साहित्य, तांत्रिक मंत्रांचे ग्रंथ आणि काही रहस्यमय वस्तू. तेवढ्यात मनोज दरवाजा पूर्ण बंद करून घेतला आणि आतूनच मोठ्याने ओरडला, "तू पुन्हा आला? मला त्रास देतोस? जा इथून, मला एकटं सोड." गुरुजी शांतपणे म्हणाले, मला तुझ्याशी नाही, तर मनोजशी बोलायचं आहे. ज्या आत्म्याने तुझं शरीर व्यापलं आहे, त्याला समजून घ्यायचं आहे. तुझ्या वेदना मी जाणतो, पण मनोज निर्दोष आहे. तू का हे सर्व करत आहे? आता मोनिकाचं मोनिकाच्या लक्षात आलं, काहीतरी गूढ होतं. नक्की काय असेल ते? मोनिका खूप काळजीत होती. मनोजचा चेहरा सुकलेला होता. चेहरा अजून फिकट पडला होता. श्वास घेताना त्याला त्रास होत होता. गुरुजी नुकतेच गेले होते. त्यांनी मनोजच्या उशाला काही वस्तू ठेवायला सांगितल्या. उद्या सकाळी परत येतो. त्या वस्तूंमध्ये कुंकवाने भरलेली एक छोटी डब्बी, तांदळाचा पुडा आणि एक काळ्या धाग्याची गाठ होती. हे सर्व पाहून मोनिकाच्या काळजाचा ठोका चुकला. त्याची तिला खूप काळजी घ्यावी लागेल. त्याच्या जीवाला धोका आहे.
हे गुरुजींचे शब्द अजूनही तिच्या कानामध्ये घुमत होते. पहिल्यांदाच घडत नव्हतं. मोनिकाने अशा घटना पूर्वीही अनुभवल्या होत्या. अचानक वीज गेली. घरात अजब सावल्या फिरू लागल्या आणि मनोज झोपेतून घाबरत ओरडून उठला. या साऱ्यामुळे मोनिकाने ठरवले की आता ती एकटी मनोजची काळजी घेऊ शकणार नाही. तिने तात्काळ मनोजच्या भावाला आणि आईला फोन करून बोलावून घेतले. थोड्या वेळात ते घाईघाईने घरी आले. "आई, मला खूप भीती वाटते. काहीतरी विचित्र चाललंय," मोनिका म्हणाली. आईने मनोजच्या कपाळावरून हात फिरवला. "हो बाळा, काहीतरी अघटित आहे. पण काळजी करू नकोस. आपण सगळे मिळून याला सामोरे जाऊ." त्या रात्री सगळे मिळून मनोजजवळ बसले. गुरुजींच्या सूचनेनुसार कोणतीही वाईट छाया जवळ येऊ नये म्हणून देवाच्या पुढे दिवा लावण्यात आला. हनुमान चालीसा चालू ठेवली आणि गुरुजींनी दिलेला काळा धागा मनोजच्या हाताला बांधण्यात आला. रात्रभर दरवाजे, खिडक्या बंद ठेवण्यात आले. मध्यरात्री मनोज अचानक थरथर कापत उठला. त्याचे डोळे अर्धवट उघडे होते. त्याने हात हवेत हलवले, जणू काहीशी झुंज देत होता. मोनिका, त्याची आई आणि भाऊ तात्काळ त्याच्याजवळ गेले. मोनिकाने त्याचा हात पकडून शांत करण्याचा प्रयत्न केला. "मनोज, मी इथे आहे. घाबरू नको," ती प्रेमाने म्हणाली. हळूहळू मनोज शांत झाला. त्याचा श्वास स्थिर झाला. सकाळी गुरुजी आले. त्यांनी घरभर एक फेरफटका मारला, काही मंत्र उच्चारले आणि शेवटी म्हणाले, "आता धोका काही अंशी टळला आहे. पण अजून काही दिवस सावध राहा." सर्वांनी एकमेकांकडे पाहिले. अजूनही संघर्ष बाकी होता. पण मोनिकाच्या प्रयत्नांमुळे आणि सर्वांच्या सहकार्यामुळे ते संकट टळू शकले, याची एक आशा सर्वांच्या मनात निर्माण झाली. रात्रभर मनोजला खूप त्रास झाला. तो जोरजोराने ओरडत होता, भिंतीवर आपटत होता आणि कोणालाही जवळ येऊ देत नव्हता. त्याने आतून दरवाजा घट्ट बंद करून घेतला होता. त्या रात्री मात्र सगळं बदललं. त्याचे आई-वडील, भावंडं, शेजारी सगळे घाबरून गेले होते. कुणी काही विचारलं तरी तो ओरडत असे, "कोणालाही आत येऊ देणार नाही. तुम्ही सगळे माझे शत्रू आहात." दुसऱ्या दिवशी सकाळी गुरुजी त्यांच्या दोन साथीदारांसह पोहोचले. त्यांच्या हातात काही पूजेसाठी सामान होतं. तांब्या, कुंकू, मातीच्या मूर्ती आणि काही पवित्र ग्रंथ. त्यांनी घरच्यांना शांत राहायला सांगितले आणि दरवाजाबाहेर उभं राहून आवाज दिला, "मनोज, मी आलोय. मला तुझ्याशी बोलायचं आहे." आतून जोरात आवाज आला, "तू कशाला आलास इथे? जा इथून परत. मी तुला ओळखतो. तुझं खरं रूप मला दिसतं," गुरुजी शांतपणे म्हणाले.
तुझ्याशी नाही, मनोजशी बोलायचं आहे. थोड्या क्षणांनी आत एक शांतता पसरली. मग दरवाजा हळूहळू उघडला. मनोज बाहेर आला. त्याचे डोळे लाल, केस विस्कटलेले, चेहरा थकलेला. पण त्याचं वागणं अजिबात मनोजसारखं नव्हतं. तो अचानक गुरुजींकडे धावून गेला. चिवट आवाजात ओरडत, "तू मला थांबवू शकत नाहीस. मी पुन्हा येईन." गुरुजींनी तात्काळ त्याच्यावर तांब्यातील पाणी शिंपडले. मंत्र म्हणायला सुरुवात केली. मनोज थरथर कापू लागला. त्याच्या तोंडून विचित्र आवाज येऊ लागले. घरचे घाबरले, पण गुरुजी शांत होते. काही वेळाने मंत्रोच्चार झाल्यानंतर मनोज अचानक खाली कोसळला आणि मग हळूहळू शांत झाला. गुरुजींनी काही मंत्र म्हणून तो अंगारा त्याच्या डोक्याला लावला आणि त्याच्या डोक्यावरती हात ठेवला. तोच मनोज शांत झाला. समोर त्याच्या भाऊ आणि वडिलांना पाहून तो आनंदी झाला. गुरुजींनी बोलायला सुरुवात केली, "कसं वाटतंय आता? ठीक आहे. बरं मला सांगा, तुम्हाला काय त्रास होतो? दहा ते पंधरा दिवस झाले मला माझं अंग जड आहे असं वाटतं. कोणीतरी मला त्रास देण्याचा प्रयत्न करत आहे. माझ्याकडून काही कृत्य करून घेत आहे. तो माझा जीव घेईल असं मला वाटतं. यातून मला बाहेर काढा. म्हणून तो रडू लागला. तर गुरुजी म्हणाले, आपल्याला वाचवणारा तो परमेश्वर असतो. त्याच्यावरती श्रद्धा ठेवा. तुम्हाला थोडासा त्रास सहन करावा लागेल. उद्या आपण एक पूजा करूयात. त्यासाठी काही सामान लागेल. त्याची यादी मी देतो, ते घेऊन या. काही सामान मी माझ्याजवळील घेऊन येईल. त्यानंतर गुरुजींनी एक मंतरलेला धागा सगळ्यांच्या हातामध्ये बांधला आणि गुरुजी निघून गेले. हातातील धाग्यामुळे ती आत्मा काही करू शकली नाही. कोणत्याच व्यक्तीला काही त्रास झाला नाही. परंतु वेगवेगळ्या कृतीतून ती तिचं अस्तित्व दाखवत होती. त्या चौघांनी ती रात्र जागूनच काढली. पहाटे पहाटे त्यांना डोळा लागला. सकाळी सहा वाजता अलारामच्या आवाजाने मोनिकाला जाग आली. गुरुजी सकाळी लवकर येणार असल्यामुळे मोनिकाने आंघोळ वगैरे आवरून, पूजा करून नाश्ता वगैरे तयार केला. तोच मनोज, त्याचा भाऊ विशाल आणि त्याचे वडील त्यांचं आवरून डायनिंग टेबलवर आले. सर्वांनी नाश्ता केला. थोड्याच वेळात गुरुजी आले. त्यांचे काही साथीदारही आले. गुरुजींनी त्यांच्याबरोबर आणलेलं पूजेचं सामान बाहेर काढलं. मोनिकानेही गुरुजींनी दिलेल्या लिस्टप्रमाणे आणलेलं सामान त्यांच्यासमोर ठेवलं. गुरुजींनी सर्व सामान चेक करून पाहिलं आणि त्यांनी मोठं एक रिंगण काढून त्या रिंगणामध्ये सगळ्यांना बसायला सांगितलं. गुरुजी पाट मांडून बसले. त्यांनी काही मंत्र पठण करत करत पूजा मांडायला सुरुवात केली. मंत्राच्या उच्चाराने आणि पूजेच्या फुलांच्या सुवासाने पूर्ण घर सुवासिक झालं होतं. गुरुजी मंत्र म्हणत होते तोच मनोजला अस्वस्थ वाटू लागलं आणि तो गुरुजींकडे जाऊ लागला. गुरुजींनी त्याच्या डोक्याला अंगारा लावला आणि म्हणाले, बोल, कोण आहेस तू? का त्रास देतोयस त्यांना? त्यावर मनोज मोठमोठ्याने हसायला लागला आणि म्हणाला, बदला घेण्यासाठी. पण कोण आहेस तू? मी ऋषिकेश. ऋषिकेशचं नाव ऐकताच मोनिका दचकली. हे कसं शक्य आहे? ती काही बोलणार तोच तो आत्मा बोलू लागला, आम्ही तिघे लहानपणापासून मित्र होतो. मोनिका आणि मनोज श्रीमंत घराण्यातील होते. पण माझी परिस्थिती जेमतेम होती. माझ्या लहानपणीच माझ्या वडिलांचं क्षेत्र हरवलं. आई मोलमजुरी करायची, त्याच्यावरच आमचा उदरनिर्वाह व्हायचा. मी हुशार होतो. मला स्कॉलरशिप मिळायची. त्याच्यावरच माझं शिक्षण चालू होतं. दहावीलाही चांगल्या मार्क्सने पास झालो. त्यामुळे पुढे चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं. तिथेही स्कॉलरशिप मिळाल्यामुळे मी शिकू शकलो. बारावीनंतर मनोज पुढील शिक्षणासाठी परदेशात गेला. मोनिकानेही चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं. तिने मलाही आग्रह केल्यामुळे मीही कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं. त्या दरम्यान आमच्या मैत्रीचं रूपांतर कधी प्रेमात झालं कळालंच नाही. शिक्षणासाठी लागणाऱ्या खर्चासाठी मी पार्ट टाईम जॉब करू लागलो. त्यामुळे आम्हा दोघांना भेटण्यासाठी कमी वेळ मिळू लागला. त्यातूनही सुट्टी काढून कधी कधी आम्ही दोघं एकत्र वेळ घालवायचो. त्याच दरम्यान माझ्या आईचेही निधन झाले आणि मी पोरका झालो. दरम्यान आमच्या दोघांचे शिक्षण पूर्ण झाले. मोनिकाला पटकन जॉब मिळाला. मीही प्रयत्न केल्यानंतर मलाही चांगल्या पगाराचा जॉब मिळाला. त्यानंतर लोन घेऊन मी एक बंगला विकत घेतला. त्याचबरोबर एक जुनी गाडीसुद्धा घेतली. आम्ही दोघांनी आमच्याबद्दल मोनिकाच्या वडिलांना सांगितले. सुरुवातीला तिच्या बाबांनी विरोध केला, पण मला भेटल्यानंतर त्यांनी लग्नाला होकार दिला. पंधरा दिवसातच आम्ही साखरपुडा करून घेतला आणि दोन महिन्यानंतरची लग्नाची तारीख निघाली. त्याच वेळेस मनोज भारतात आला होता. तो आल्याची कल्पना आम्हाला नव्हती, परंतु आमच्या मित्राकडून त्याला आमच्या साखरपुड्याबद्दल कळालं. त्याचंही मोनिकावर एकतर्फी प्रेम होतं याची आम्हाला कल्पनाही नव्हती. परंतु आमच्या दोघांचा साखरपुडा झाला आणि आता लग्न आहे हे त्याला कळताच त्याचा राग वाढत गेला. परंतु त्याने आमच्यासमोर तो प्रगट होऊ दिला नाही. त्यांनी मला लग्नाच्या तयारीसाठीही मदत केली आणि एक दिवस म्हणाला, लग्न झाल्यानंतर तू पूर्णपणे मोनिकाचा होशील. तुला आमच्यासाठी वेळही मिळणार नाही.
तर आज आपण पार्टी करूया. त्यावर मीही होकार दिला. आम्ही एका रेस्टॉरंटमध्ये पार्टी केली. त्याने खूप ड्रिंक केली होती आणि त्या नशेमध्येच त्यानं त्याचं मोनिकावर असलेलं प्रेम मला सांगितलं. तो शुद्धीत नसल्यामुळे मी त्याला म्हणालो, यासंबंधी आपण उद्या बोलूया. पण तो ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. तो मला मारण्यासाठी माझ्या अंगावर आला. मी त्याला ढकलले, तो खाली पडला. त्यामुळे तो आणखीनच रागावला आणि त्याने बाजूला असलेला दगड उचलून माझ्या डोक्यात घातला. हे सगळं सांगून मनोज बेशुद्ध पडला. परंतु त्याच्या तोंडून हे सत्य ऐकून त्याचे वडील, भाऊ, मोनिका सगळे शॉक झाले. त्यांनी मनोजला उचलून बेडवर झोपवले. थोड्या वेळाने मनोज शुद्धीवर आला. जरी तो आत्मा बोलत असला तरी त्यालाही सगळं जाणवत होतं. त्यामुळे तो उठल्यानंतर मोनिकाजवळ येऊन हात जोडून बसला. आणि म्हणाला, माझं तुझ्यावर प्रेम होतं पण मी कधी बोलू शकलो नाही. आपलं कॉलेज पूर्ण झालं तोच बाबांनी मला पुढच्या शिक्षणासाठी परदेशात पाठवलं. मी ठरवलं होतं परत येऊन आपल्या प्रेमाची कबुली द्यायची. परंतु तोपर्यंत तुम्ही दोघांनी लग्नाचा निर्णय घेतला होता. त्यामुळे माझा इगो कुठेतरी दुखावला होता. त्या रागातच माझ्याकडून हे कृत्य घडलं असं म्हणून तो रडायला लागला. परंतु मोनिकाला काही बोलावं हे सुचत नव्हतं. ती म्हणाली, मी तुझ्यावर विश्वास ठेवला आणि तू माझा विश्वासघात केलास. मी समजत होते माझा ऋषिकेश मला सोडून गेला, परंतु त्याच्यासोबत तर घात झाला आहे हे मला माहीत नव्हतं. म्हणजे मी माझ्या प्रेमाच्या गुन्हेगाराबरोबरच माझा संसार उभा करत होते. म्हणून मोनिका रडायला लागली. तोच परत त्या आत्म्याने मनोजच्या शरीरामध्ये प्रवेश केला. तो आदळआपट करू लागला. स्वतःला इजा करून घेऊ लागला. गुरुजींनी त्यांच्यासोबत आलेल्या लोकांना त्याला धरून ठेवण्यास सांगितले. गुरुजी बोलू लागले, हे बघ ऋषिकेश, मनोजला तुला मारायचं नव्हतं. तो एक अपघात होता. दारूच्या नशेमध्ये त्याने तुला मारलं. त्याचा त्याला पश्चाताप होत आहे. तर तुझी काही इच्छा आहे? त्यावर ऋषिकेश म्हणाला, मला याचा जीव घ्यायचा आहे. त्यावर गुरुजी म्हणाले, तुला काय वाटतं, तू त्याचा जीव घेतल्यावर मोनिका खुश राहील? मनोजचं मोनिकावर प्रेम आहे. तो तिला आयुष्यभर खुश ठेवेल. तुझी काही इच्छा आहे ते सांग. माझी मोनिका आयुष्यभर खुश राहावी आणि माझा अंत्यसंस्कार मोनिकाच्या हातून व्हावेत. त्यावेळेसच मला मुक्ती मिळेल. त्यानंतर मनोजचा भाऊ, त्याचे वडील, मोनिका आणि मनोजने ऋषिकेशचे अंत्यसंस्कार केले आणि त्याला मुक्ती दिली. तो एक अपघात होता.
हे समजून मनोजला मोनिकाने माफ केलं. त्यानेही तिची पूर्ण आयुष्यभर काळजी घेतली. जर ही कथा आवडली असेल तर या कथेला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की नोटिफिकेशन मिळेल. आणि त्याचबरोबर कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.